आता एक गोष्ट तुम्हाला सांगण्यासारखी बोध घेणारी गोष्ट आहे बा. शिक्षण हे फायद्याचं आणि शिक्षण जर चांगलं नाही कळलं तर हे शिक्षण आपल्याला किती अडचणीत येतं आहे, माणूस कसा अर्थाचा अनर्थ होतोय ते बघा. पाच भाऊ होते, पाचही भावांचा एकमेकावर फार जीव होता. जीव असताना ते काय करायचे, त्यांची जी आई होती तर आई कधी आजारी पडली किंवा तिला काही अडचण जर का आली तर ते आईला एकटं सोडत नव्हते. एक दिवस आई चांगली आजारी पडली म्हणून त्यांनी काय केलं, आपली कार काढली. कार काढल्यानंतर सगळे सर्व्हिसला होते. सर्व्हिसला असल्यामुळं सगळ्यांनी आपल्या आईला गाडीत बसवलं. सगळे आईमध्ये जीव असल्यामुळं आईसोबत कुठे गेले, हॉस्पिटलला, दवाखान्यात गेले. दवाखान्यात गेल्याच्या नंतर डॉक्टरने तपासलं, तपासल्यानंतर मेडिसिन दिली. मेडिसिन घेऊन घरी आले. आईला संध्याकाळ झाली होती, जेवण झालं आणि आईला काही टॉनिक प्यायसाठी डॉक्टरना दिले होते. मग मोठ्या भावाने बॉटल उघडली. बॉटल उघडल्याच्या नंतर तो म्हणे आता पाजायचं कसं. मग त्यांनी प्रिस्क्रिप्शन पॅड घेतला, म्हणजे डॉक्टरची जी पर्ची असते ती घेतली, वाचली, बॉटल घेतली, ती पाहिली आहे. बॉटलच्या मध्ये लाल अक्षरात लिहिलेलं होतं सेक वेल बिफोर यूज. काय लिहिलेलं होतं? सेक वेल बिफोर यूज. त्याचा अर्थ होता हालून पाजा. काय अर्थ होतो? हालून पाजा. आता यांचा जीव म्हातामध्ये खूपच होता. म्हातारी जीव असल्यामुळे यांनी काय केलेलं आहे, मोठ्या भावाने सांगितलं, आदेश दिला, म्हातारीला धरा लागतंय. मग दोन जणांनी म्हातारीचे पाय धरले, दोन जणांनी म्हातारीचे हात धरले, एक जणांना बाटली घेतली, म्हातारीच्या तोंडाला लावली. बाटली पूर्ण संपूस तर म्हातारीला सोडत नाही, नाही सोडलं आणि दोन्हीना बी दोन पाय, दोन्हीना दोन हात, म्हातारी अशी गडागडा हलून काढली. हालेली म्हातारीचा जीवच गेला. जीव गेल्याच्या नंतर मग त्यांनी म्हातारीचा जीव गेला, त्यांना जास्त संताप आला. डॉक्टरकडे गेले. डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टरला म्हणे, तू आमची माय कस काय मारली म्हणे, काय औषध दिलं कळलं नाही म्हणे आम्हाला, सांग आता कसं झालं. डॉक्टरला भलं बमकून काढलं, डॉक्टरला बी बोलायला संधी दिली नाही. पाच जणांना मिळून मास्तर ह्या डॉक्टरला फटके दिलेत. फटके दिल्यानंतर डॉक्टर चुपचाप बसला मार खाऊन. मग तो म्हणे हळूसकून म्हणतो, बरं तुम्ही काय काय केलं घरी गेल्यानंतर मला एकदा सांगा. हे म्हणते काय केलं, तो औषध दिलं, आम्ही म्हातारीला धरलं, दोन जणांना पाय धरले, दोन जणांना हात धरले, म्हातारीच्या तोंडाला बाटली लावली, म्हातारीनं गडागडा पेली आणि म्हातारी आम्ही हालिली. त्याच्यावरच लिहिलेलं आहे तुझ्या बाटलीवर सेक वेल बिफोर यूज.